काय हो, कुठले तुम्ही? कुठले तुम्ही?
बाई 1 किलोमीटर बॉम्ब पळत आलोय.
हा का?
तेवढं ते झाडाखाली लपलो, ते झाडे पडलं ना हो.
हा. अरे देवा.
मग मला कुठं आदरच नव्हता, असं पळालो असं पळालो, एकदम छाटना मला.
हा. अरे देवा बाई, माझा नवरा बी तिकडं गेला हे, लय पाऊस आहे का काय काय बाई.
कुठं बाहेर अटकले का?
हा ना हो, बाहेर गेले.
अहो नदीला खूप पाऊस आहे, पाणी आले.
बापरे, आता कशी येतील बाई ते घरी?
ते एसटी सुद्धा बंद झाले तिकडं, बस बंद होते ना.
हा का?
मला जायचं होतं ना तिकडं बहिणीच्या गावाला, लय पाऊस चालू आहे तिकडे मोका.
हा. अहो पण आता मला तर लय टेन्शन आलं बाई, ते कशी काय येतील घरी आता?
येतील, पाऊस वसरले.
तुम्ही कुठले?
मी याच आहे हांगेवाडीचं आहे.
हंगेवाडीचे आहे का? इकडं कुठं चालले तुम्ही?
मी इकडं बहिणीच्या घरी चालू होतो.
हा का?
लय भिजलो हो, पाच थडथड ओढून राहिले ना.
हा. हा का?
थंडीच आहे ना मग अंगातली.
मग आता काय करावं बाई?
ये पावर कपडे उरले तीन झाले.
हम्म.
आता कसं आपलं घर असलं तर माणूस लगेच कपडे बदलत. आता आपण मी पाहुण्या घरी, त्याच्यामुळं काय ते.
हा. हा. अ अ कसं काय द्यावा बाई या माणसाला कपडे बिपडे? अंग पुसायला द्यावा का नाही?
हा, एकदा आहे ना येडा तुमच्याकडे मी लग्नाला गेलो होतो लय दिवसापूर्वी.
हा. हा का?
ते तुमच्या पुरीचं लग्न होतं ना.
हा हा हा, माझ्या सोनीचं लग्न होतं.
हा, त्या टायमाला ना मी लग्नाला गेलो, तुमचं नाव चांगलं मला ओळखत आहे.
हं. हा का?
आमचं एकदा दोनदा चहा पाणी होईल.
मग मग तुम्ही त्यांचे मित्र मित्र आहे का काय हो?
बघ, चांगली ओळख आहे आमची.
किती वर्षाची ओळख आहे?
त्या लग्नाच्या त्या टायमाला आम्ही ते येत होते ना तिकडं आमच्याकडं, तेव्हा ओळख आहे.
हा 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 हा.
मी त्यांना चहा पाहिला होता एकदा बा तिकडं, ओळख आहे आमची.
हा का? ओळख आहे तुमची, लय दिवसाची ओळख वाटत.
हा, मग त्याच्यावर मी एकदा दोनदा आलतो, पण तुम्ही इकडे नव्हते.
हा का?
एकदा मी आलतो, मग त्यांना विचारलं, म्हणलं कुठे बाई, तर म्हणे पुरीचं ऑपरेशन केलं दवाखान्यामध्ये, ती ते दवाखान्यातच आहे.
हा हा हा, मग मी तिकडे जायला असेल.
त्याच्यामुळे ओळख नाही.
बरं बरं, चला त्यांचं.
हा, येऊ का बाई आतमध्ये?
हा, या या, मध्ये या.
काय करतो मी ना आता, हे कपडे ना थोडे.
हा. हा, मी तुम्हाला चहा बी ठेवीते.
हा, अर्धा मी ना कपडे बिपडे ना काढतो, कपडे पिळतो तो जाटा मी वाळते नसत.
हा, चहा ठेव. चहा ठेवते मी.
बरं झालं भाऊ, ओळखलं का रे.
पागल झाली का आपली?
झाला का बाई चहा झाला?
हा, झालं झालं.
हा मला आता निघाला असतो मी. कपडे पिळे आता सुकले बरेचसे.
हा हा.
येऊ का आतमध्ये? येडे बसू का सोपे बसू?
बसा मग आता, काय आल्याची घरात तर बसाच आता.
बसा ना तुम्ही, बसा ना. बसा ना इकडे. I, I, I. लई येऊ बाई.
हा, लईच थंडी वाजलेली दिसती तुम्हाला.
मस्त मला तर ऊब लागली, पण आता काय करता, म्हणजे एखादा कपडा अंगो असं. थांबा मी ना एखादा कपडा द्या मग अंगो वाचलं बघा मला.
थांबा, घरातून आहे ना तुम्हाला रग आणून देते मी.
हा एखादी द्या बा.
हा.
शांती.
धरा, घ्या अंगावर.
हा लय भारी काम केलं बाई बघा का. का, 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 बाई लय तो उपकार झाला बघा, तो उपकार आता मी कधी फेडू?
हम्म.
ये एका दिवशी घरी बाई, तुला आहे ना लय करीन मी.
काय?
चहा पाणी नाश्ता पाणी काही बी.
हम्म.
शांती.
काय हो?
अगं त्यांच्या खोलीत तुला पाहायला गेलो, तू इकडे काय करते शांती?
हा.
लय निवांत बसली का?
हा, मग काय आता, काय काम नाही काय नाही गारठ्या गुरठ्याचं.
ये बाबो.
अच्छा. काय ग, कोण आहे इकडे? हा?
तो तुमचा जोडीदार ना.
असा उघडा भोंगळा? अगं म्हणजे मला गावाला उचकून देते किंवा जा आमच्या मळ्यात जाय आणि हे बोंगळे माणसं तू घरात घालती.
नाही हो. नाही हो, नाही हो, तसं काहीच नाही हो.
मग कसं आहे?
आला बिचारा गारठ्या गुरठ्यात, म्हणून मग त्याला चादर बिदर दिली पांघरायला, त्याचे कपडे वल्ले झाले.
मग त्याला गरम बिरम नाही केलं का मग शेकून?
कशाला, रग दिला होता ना मी.
नाही नाही, थोडस कवटाळून.
कशाला कवटळून?
का रे? ऐ ऐ, हा? अरे हा तर शिरप्या मानवडी झाले पण भानगडाची तो घरात घेतलं कसं?
हा. अहो पावसात आला तो.
हा?
बिचारा पावसात आला, कपडे वल्ले झाले त्याचेवाले.
हे बघ, तू ये ना काहीतरी काळ्या आवाजार करतीस बर का.
हा. हा. नाही हो, काहीच नाही करीत हो.
हा?
नाही नाही.
त्याचे कपडे कुठे आहे मग?
ते काय तिथं आत केलं ना.
या अरे ते तर वाळेले.
नाही हो, वल्ले हो त्याचे कपडे.
हा?
वल्ले चिमे पिळले त्याने बिचाऱ्यानी.
नाही हा?
हा.
अरे काय मला काही विश्वासच पटा ना बुवा. हो.
चहा पाणी दिला त्याला?
हा, चहा पाणी दिला.
जेवण बिवण?
नाही, जेवण बिवण नाही दिलं बाई मग आता.
थोडस चोंबाळलं नाही का?
नाही नाही, म्हणजे काय तुम्हाला मी येडीबिडी वाटले काय?
काय अरे एवढं कुठं असत? कुशल बाहेरचे लोक घरात घालती तू बोंगळे करती.
अहो. त्यांना थंडी वाजती, त्यांच्या अंगावर द्या, गाराटलाय तो माणूस, होईल काय वाढवा, जावा लागेल दवाखान्यात घेऊन.
तो कुठे येऊलाय?
येऊलाय म्हणजे त्याचे पूर्ण कपडे वल्ले होते, पचा पचा पाणी गिळत होतं, पाणी पिळलं त्यांनी, माहिती का?
ते
हा.
याची खोड तुला माहित नाही का?
नाही हो, मला काय माहिती आता, तो कधी आलाच नाही घरी, पहिल्यांदाच आलाय.
हा, ऐक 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 ऐक, लय वाढवा बोलू नको, वाचवाच करू नको, याला सवयी.
हा.
मी काय अजून मी हागून आलो तो.
हा हा. थांब थांब थांब, तू जाऊ नको, थांब. याने ना अख्ख्या गावामध्ये राबोडा केला.
हा.
पावसाचं आगमन झालं का याला संधीच मिळाली.
हा. अगो बाया माझी.
हा, मुद्दाम भिजायचं आणि कोणाच्या घरात जायचं, फक्त एकटी बाई पाहायची.
हा. यो बाया माझी, कसं करू आता ग बाई.
हा, अगं यानं अख्ख्या गावात छळ की पळू करून ठेवलंय. पण आता तुला काय सांगू, याला कोणीच बरं पाहत नाही. तो पार त्याला चहा पाणी आसरायला पांघरायला. अगं
वहिनी चहा नाही घेत बघ मला.
काय
मग आता तुम्ही चहा नाही घेतला का इतक्यात मागाशी?
मला दूध दे, दूध तापून.
चहा दिला, चहाच्या इडा कुठं आणतो दूध?
बाय माजलाय खाऊ खाऊ तो. आता कधी मी चरा टाकतो त्याला, बांधून टाकतो त्याला, जाऊ नको देऊ बरं का.
हा ना. हा, नाही नाही, मा समोरच आहे.
हा, लय हराम कोरी तो.
ओ थांबा थांबा, ओ थांबा, अहो तर गेला पळून.
हा शांती, तू त्याच्यातलीच वाटली गड्या.
नाही हो, तुमच्या पाया पडते मी हो, नाही हो.
काला पाया पडती हा.